जमिनीच्या वाटणीवरून पुतण्याला मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दक्षिण सोलापूर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हरीश गुरुनाथ पाटील आणि त्यांचा मुलगा विकास हरीश पाटील यांच्या विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. धुळे सोलापुरातील रेणुका नगर येथे हरीश पाटील हे राहतात. जमिनीच्या वाटणीवरून त्यांच्या घरी सोमवार दिनांक नऊ त्यांचे भाऊ सुरेश पाटील आणि त्यांचा मुलगा विनोद पाटील यांच्यासोबत वाद सुरू होते. रात्री साडे अकराच्या सुमारास हा वाद विकोपाला गेला. त्यानंतर हरीश पाटील आणि विकास पाटील यांनी विनोद यास मारहाण केली. विनोद यांचे लिव्हरचे ट्रान्सप्लांट झाले आहे, तरी त्यांच्या पोटात लात मारली, त्यांचा मोबाईल फोडला आणि जमिनीची वाटणी आणि जागेचे मिळालेले पैसे यावरून बापलेकांनी विनोद यास जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद विनोद यांनी विजापूर नाका पोलिसात दिली आहे. त्यानुसार हरीश पाटील आणि विकास पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.